साहित्यसम्राट डॉक्टर अण्णा भाऊ साठे व्याख्यानमालेतील तृतीय पुष्प गुंफताना प्रमुख व्याख्याते प्राध्यापक यशवंत गोसावी यांनी अण्णा भाऊ साठे यांच्या विचारातील परिवर्तनवाद व आजचे वास्तव या विषयावर मार्गदर्शन केले.
काय पण बाळ गंगाधर टिळकांचे गुरु हे वस्ताद लहुजी साळवे आहेत. हे तुम्हाला आमच्यापर्यंत आलं नाही, हे आलं पाहिजे आम्हाला. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे की राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले हे माझे गुरु आहेत. म्हणजे बाबासाहेबांचे गुरु महात्मा ज्योतिराव फुले आहेत, पण महात्मा फुलेंचे गुरु हे वस्ताद लहुजी साळवे आहेत. हे सुद्धा आमच्यापर्यंत आलं पाहिजे आणि तेवढ्याकरताही विचारधारा आहे. मग कोण होते अण्णा भाऊ? काय होता या मातीचा इतिहास? काय होता आता आजचं वास्तव्य? साडेतीनशे वर्षापूर्वी, मी खूप लांब येत नाही, तुम्हाला जवळून सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजांनी या मातीमध्ये स्वराज्य उभं केलं. शिवरायांनी उभं केलेलं राज्य हे कुण्या एका जातीचं नाही आहे, धर्माचं नाही आहे, हे सगळ्यांचं. म्हणजे कोंढाणा घ्यायला जातो असं म्हणणारा तानाजी नावाचा मराठा आहे. वाईजवळच्या नागेवाडीचा पाटील नागनाथ महार आहे. पेडगावचा पाटील तुकोजी धनगर आहे. कात्रजचा पाटील मियाजी मुसलमान आहे. आग्र्यामध्ये मदत करणारा कुंभार आहे, चांभार आहे, तेली आहे, न्हावी आहे, महार आहे, मातंग आहे. सगळ्या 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 जातींना शिवाजी महाराजांनी एकत्र केलं आणि शिवाजी महाराजांनी या मातीमध्ये स्वराज्य उभं केलं. पण शिवाजी महाराजांनंतर या मातीमध्ये पेशवाई आली आणि जाती व्यवस्था विभागली गेली आणि इथं मग वर्णसंकर निर्माण झाला. पहिला वर्ण उच्च आणि बाकीचे वर्ण शूद्र. मग हे शूद्र म्हणजे कोण? तर तुम्ही आम्ही सगळे. यांची अवस्था काय होती? त्यांना भर उन्हामध्ये नांगराला जुंपलं जायचं, पाठीवर चापकाचे फटे दिले जायचे. एवढं करून सुद्धा पोटा पाण्याचं काय, तर जेवायला मिळालं तर मिळालं, तर तेही नाही. ज्या शूर पराक्रमी जाती आहेत गावकोसाच्या बाहेर फेकल्या गेल्या, गावाच्या बाहेर राहावं, गावाचं रक्षण करावं, अशा जबाबदाऱ्या यांच्यापर्यंत आल्या. आणि तसंच सांगली जिल्ह्यामधलं एक गाव, सांगली जिल्ह्यामधला वाटा वाळवा तालुका, वाळवा तालुक्यामधलं वाटेगाव नावाचं गाव, वाटेगाव गावाच्या बाहेर गावकोसाच्या बाहेर निवडुंगाचा वाडा आणि त्या निवडुंगाच्या वाड्याच्या परिसरामध्ये आठ दहा मातंग मांग समाजाची घरं. या घरामध्ये एक घर भाऊ सिदोजी साठेंचं. भाऊ सिदोजी साठे हे मुंबईला कामाला आणि पत्नी वालूबाई इथं. आणि भाऊ सिदोजी साठे घरी आलेले, पत्नीचा नववा महिना चालू आहे. आणि त्याच काळात क्रांतीचं वारं देशामध्ये यायला लागलं. एकोणावीसशे वीसचं साल होतं, क्रांतीचं वारं चालू होतं. आणि त्याच क्रांतीच्या वर्षामध्ये एकोणावीसशे वीसच्या ऑगस्ट महिन्यामध्ये सायंकाळच्या चार वाजता वालोजी वालूबाईंनी भाऊ सिदोजी साठे यांच्या पत्नीनं एका गोंडस अशा सुंदर मुलाला जन्म दिला. मुलाकडे बघितलं, भाऊ सिदोजी साठेंनी ते पोरगं हातामध्ये घेतलं, समोर ठेवलं आणि पत्नी वालूबाई बाजूला खाटेवर झोपलेली आहे. सायंकाळ झाली, रात्रीची जेवण आटोपली, अकरा साडे अकरा बारा वाजले असतील. बारा साडेबाराच्या दरम्यान घराच्या बाहेर घोड्यांच्या टापांचा आवाज आला आणि तसा आवाज आला, अरे भाऊ आहेस का घरामध्ये? भाऊ विचार करतायत, अख्खी वस्ती जागी झाली आहे, एवढ्या रात्री घोड्यांवर आलाय कोण, आलाय कोण एवढ्या रात्री उशिरा? सगळी वस्ती बाहेर आली आणि तसं भाऊ सिदोजी साठे बाहेर आले, अरे कोण आहे तिकडं? आणि तसं समोर बघितलं, फकीरा नावाचा एक क्रांतिकारक इंग्रजांचा खजिना लुटून बाहेर जायला निघाला होता. भाऊनी ओळखलं, कोण? फकीरा. अरे हो, ये फकीरा घरामध्ये. फकीरा घरामध्ये आला, आणि भाऊ सिद्धूजी साठे विचारतात, फकीरा कुठं गेला होतास? फकीरा सांगतोय, पलीकडे कराडला इंग्रजांचा खजिना होता आणि तो खजिना लुटण्याकरता गेला होतो, तो खजिना लुटून आणलाय आणि हा खजिना क्रांतिकार्याकरता वापरला जाईल. आणि भाऊ सिद्धूजी साठे विचारताय, फकीरा अरे जेवलास का? फकीरा म्हटला, नाही रे, काही खाल्लं नाही, थांब मी तुला जेवायला वाढतो. आणि भाऊ साठे त्या फकीराला जेवायला वाढायला लागले. आणि फकीरा विचारतोय, भाऊ आज जेवायला तू वाढतोयस, माझी बहीण वालूबाई कुठे गेली? आणि तसं भाऊनी सांगितलं, सायंकाळच्या वेळेला तुझ्या बहिणीनं एका भाच्याला जन्म दिलाय, मला मुलगा झालाय. आणि तसा फकीरा उठला, अरे जेवण नंतर माझा भाचा कुठे आहे, माझ्या बहिणीला बोलव. आणि तसं त्या लहान बालकाला समोर आणलं गेलं. फकीरानं ते पोर आपल्या हातामध्ये घेतलं आणि तसं वालूबाईला सांगितलं, ताई तुझी पदर पुढे कर. आणि फकीरानं पिशवीमध्ये हात घातला, क्रांतीचा खजिना जो आणला होता त्यामधल्या मुठभर मोहरा काढल्या, आपल्या बहिणीच्या पदरात टाकल्या आणि बहिणीला सांगितलं, ताई हा दरोड्याचा पैसा नाही, हा क्रांतीचा पैसा आहे. क्रांतीच्या पैशानं तुझ्या पोराला पहिली बाळगुटी पाज, तुझं पोरग क्रांतिकारक झाल्याशिवाय राहणार नाही. आणि क्रांतीच्या पैशाने या पोराला पहिली बाळगुटी पाजली गेली आणि या पोरानं भारताच्या सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये क्रांती करून दाखवली. त्या क्रांतिकारी लोकशाहीराचं नाव आहे लोकशाही साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे. आणि तुम्ही आम्ही त्यांचे वारसदार आहोत. अण्णाभाऊंचं मूळ नाव हे तुकाराम आहे. साहित्य सूर्य या मातीमध्ये खऱ्या अर्थानं विचार रुजवायचं काम ज्यांनी केलं त्या जगद्गुरु तुकोबा रायांचं नाव अण्णाभाऊंना दिलं. पण लहान भावंड आद्या मोठ्या भावाला अण्णा अण्णा म्हणायची आणि तेच नाव इतिहासामध्ये सगळं रूढ झालं. आणि भाऊ सिद्धूजी साठेने ठरवलं आपल्या मुलाला शाळा शिकवली पाहिजे. पहिल्या दिवशी शाळेमध्ये पाठवलं, इतर मुलं लिहितायत, अण्णाभाऊंना लिहिता येईना, काय करायचं? तसाच दिवस गेला. दुसऱ्या दिवशी अण्णाभाऊ पुन्हा शाळेमध्ये गेले आणि अण्णाभाऊंनी लिहायचा प्रयत्न केला, पण दीड दिवसामध्ये लिहिता कुठे येणार आहे आणि या मुलाला लिहिता येत नाही. मग गुरुजींनी मागचा पुढचा विचार न करता छडी घेऊन मुलाला मारायला सुरुवात केली. पण हे मुलगा मुळा मुळातच क्रांतिकारक, त्यांनी छडी ओढली, बाजूला फेकली, दप्तर तिथंच फेकलं, शाळेला रामराम ठोकला. त्या दिवसानंतर अण्णाभाऊ शाळेमध्ये गेले नाहीत. पण जगाचा नियम आहे, मोठं व्हायचं असेल, काही करून दाखवायचं असेल तर शाळेत जावं लागतं, हा जगाचा नियम आहे. पण शाळेत न जाता सुद्धा साहित्य सम्राट होता येतं, हा अण्णाभाऊंनी जगाला शिकवलेला नियम आहे.